दिवाळीमधला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चकली. आणि दोन बायका भेटल्या की त्या विचारतात, तुझी चकली कशी झाली, माझी चकली मऊ झाली, कडक झाली का काय, हे अगदी चर्चा ठरलेली. आणि मग मऊ का झाली, कडक का झाली, काय सगळ्या ज्या गोष्टी असतात त्याच्यावर अगदी 2-2 तास सगळ्या बायकांची चर्चा रंगते. आणि मुख्य म्हणजे प्रत्येकीच्या भाजणीचा प्रकारसुद्धा वेगळा, त्याच्यातले आपण पदार्थ वापरतो की नाही ते सुद्धा प्रत्येकीचे वेगळेच असतात. परंतु आज आपण माझ्या विहीणबाईंकडनं छान एक चकलीची recipe बघणार आहोत. नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळीच्या फराळाला सगळ्यांच्याकडे सुरुवात झाली असेल, भाजणी कशी करायची चकलीची यावर गहन चर्चा सुरू झाली असेल. प्रत्येकजण आपापल्या मैत्रिणीला फोन करून विचारत असेल, अगं तू कशी भाजणी केली, तू कशी केली, मग तू जास्त भाजलं का कमी भाजलं, तुझं प्रमाण काय आहे. अगदी सगळीकडे सगळ्यांच्या फोनवर मोबाईलवर चकली पुराण रंगलेलं असेल, हो की नाही? पण आज मी माझ्या विहीणबाईंना बोलवलं, अतिशय सुंदर चकल्या करतात. मग म्हटलं चला त्यांच्याकडनंच आपण आज चकल्या शिकूयात. ह्या माझ्या विहीणबाई संगीता पांढरीपांडे, ह्या आपल्याला छान चकल्या कशा करायच्या ते सांगणार आहेत.
नमस्कार.
मुख्य म्हणजे गंमत माहिती आहे का, आपण अनेक प्रकारे चकलीच्या भाजणीचे प्रकार बघतो. प्रत्येक म्हणजे मला तर वाटतं की प्रत्येक 10 घरं गेल्यानंतर चकलीची भाजणी, त्यातलं साहित्य आणि त्याच्यात भाजण्याचं प्रमाण हे प्रत्येकीचं वेगवेगळं असतं. परंतु ह्यांची जी चकलीची भाजणी आहे ती थोडीशी वेगळी आहे, परंतु चकल्या ह्याच्या अप्रतिम होतात. आपण ज्यावेळेला करू तेव्हा तर तुमच्या लक्षात येईलच. संगीताताई, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
संगीताताई, आपण आज चकल्या करणार आहोत, हो की नाही? त्यामुळे चकल्यांची भाजणी आपण जी घेणार आहोत त्याचं प्रमाण तुमचं काय असतं?
त्याचं प्रमाण 4 वाट्या तांदूळ घेतले की 2 वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ लागेल आपल्याला, आणि धने आणि जिरं अर्धी अर्धी वाटी.
बरं. हां, अच्छा. म्हणजे याच्यात आपण पोहे घालणार नाही, साबुदाणा घालणार नाही, मुगाची डाळ घालणार नाही, तरीसुद्धा चकली ही उत्तमच होणार आहे. माझी गॅरंटी आणि तुम्हालाही ते नक्की लक्षातच येईल. पण भाजायचं कसं आणि मुख्य म्हणजे धुवून घ्यायचं का पुसून घ्यायची धान्य?
हो, तांदूळ धुवून वाळवायचं, उन्हात नको, सावलीत वाळवायचे आणि डाळी पुसून घ्यायचे कारण त्याला बोरिक पावडर लागलेलं असतं.
बरं बरं. बोरीक पडू लागले असेल. म्हणजे 4 वाट्या तांदूळ, 2 वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी धने आणि अर्धी वाटी जिरे ह्या प्रमाणाने आपण भाजणी घेणार आहोत. आणि ती आता कशी भाजायची तेही आपल्याला आता दाखवणार आहेत आणि चकल्या कशा करायच्या तेही आपल्याला दाखवणार आहेत. चला तर मग आपण जाऊयात आपल्या स्वयंपाकघरामध्ये. आपण चकलीच्या भाजणीकरता हे 4 वाट्या तांदूळ धुवून सावलीत वाळवून घेतलेले आहेत. नंतर ही 2 वाट्या हरभऱ्याची डाळ आहे, अर्धी वाटी उडदाची डाळ आहे, अर्धा एक चमचा आपण ओवा घेणार आहोत, 1-1.5 चमचा आपण तीळ घेणार आहोत, अर्धी वाटी आपण जिरे आणि अर्धी वाटी धने हे आपण सगळं थोडं थोडं भाजून घेणार आहोत आणि मग गिरणीतनं दळून आणणार आहोत. तर संगीताताई आपल्याला हे कसं भाजायचं ते आता आपल्याला दाखवते. संगीताताई, आता पहिल्यांदा आपण तांदूळ भाजून घेणार हो की नाही?
हो हो हो.
अच्छा अच्छा. मग तांदूळ कसे भाजायचे? अगदी लाल लाल भाजायचे?
नाही नाही, लाल नाही, थोडंसं गुलाबी सर असं कलर थोडं चेंज झाला ना तांदळाचा की बस गॅस बंद करायचं मग.
हां हां. आणि समजा जर चुकून माझ्या हातनं लाल भाजले गेले, जास्त भाजले गेले, तर काही त्याचा चकलीवर परिणाम होतो?
हां. हां. हां, हो हो, चकल्या तुटतात, तुकडे पडतात त्याचे.
अच्छा अच्छा. म्हणजे एक लक्षात आत्ता ही टीप आपल्याला संगीताताईंकडनं अशी छान मिळाली आहे की जर जास्त आपण कुठल्या तांदूळ म्हणा किंवा जास्त भाजले गेले तर चकल्या तुटण्याची शक्यता असते. आता हे आपण छान भाजून घेऊयात. आणि असं हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळसुद्धा अशीच भाजायची का?
हां, अशीच भाजायची आहे.
म्हणजे फार त्याला काही रंग बदलायला पाहिजे किंवा असं काही नको?
नाही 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 नाही, थोडंसं हरभऱ्याच्या डाळीला थोडंसं ब्राउनिश.
अच्छा. आता आपण असे सगळे म्हणजे तांदूळ, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ छान आपण सगळं भाजून घेऊयात. आता आपले तांदूळ, हरभऱ्याची डाळ, धने, उडदाची डाळ आणि जिरे हे सगळं छान भाजून, खमंग भाजून झाले. तुमच्या लक्षात येत असेल की प्रत्येकाचा रंग बदलला आहे आणि खरपूस भाजला गेला आहे. ज्यावेळेला हे भाजून होतात त्यावेळेला आपण ते एका कापडावर टाकले होते, त्यामुळे ते गार झालेले आहेत आणि गार झाल्यानंतर आपण याच्यात भरलेले आहेत. समजा जर आपण असे एकदम डायरेक्ट भाजल्या भाजल्या जर एखाद्या ताटलीत म्हणा किंवा परातीत टाकले तर काय गंमत होते माहिती आहे का, की याला सगळं पाणी सुटतं खालनं आणि मग हे घामेजले जातात आणि मग दळायला आपला जो गिरणीवाला असतो तो काही घेत नाही. त्यामुळे नेहमी पातळ पसरावेत, कापडावर म्हणा किंवा कागदावर म्हणा, तुम्हाला ज्याच्यावर योग्य वाटत असेल त्याच्यावर पसरावेत. गार झाल्यावर मग हे असे एकत्र करावे. आता हे सगळं आपण एकत्र केलं आहे, हे आपण आता दळायला देणार आहोत. संगीताताई, आपल्याला हे जाड दळायचं आहे, बारीक दळायचं आहे का कसं आहे?
नाही नाही, बारीक, चांगलं बारीक पाहिजे.
अगदी बारीक. हां, म्हणजे आपल्याला ही चकलीची भाजणी देताना अगदी छान बारीक दळून आणायची आणि एक त्याच्या आधी नंतर असं काही दळायला टाकायला?
हां. हां, त्याच्या आधी बेसन असलं तर हरभऱ्याची डाळ त्याच्यावर टाकायचं किंवा ज्वारी पण चालते.
हां, चालते.
हां.
अच्छा, ही पण आपल्याला संगीताताईंनी इतकी छान टीप दिली की हे ज्यावेळेला आपण दळायला देतो त्यावेळेला आपणच आपल्या का अर्धा किलो हरभऱ्याची डाळ दळायला द्यायची, म्हणजे मग ह्याच्यात दुसरं काही भेसळ होत नाही आणि नंतरसुद्धा एक अर्धा किलो ज्वारी दिली तरीसुद्धा चालू शकतं. या ज्वारी आणि हरभऱ्याची डाळ या दोन्ही आधी किंवा नंतर असं आपण याच्यानंतर दळायला दिलं की कुठलंही मिक्सिंग किंवा कुठलंही भेसळ इतर पिठाची ह्याच्यामध्ये होत नाही आणि आपली चकली कुरकुरीत होते. आपण चकलीचे जे धान्य आहे ते कसं भाजायचं ते बघितलं, गार केल्यावर कसं दळायचं, कशा पद्धतीने दळायला पाहिजे तेही सांगितलं. आता ही आपण आधीच दळून आणून ठेवलेली आहे, कारण आपल्याला दाखवायची की नाही चकली कशी करायची म्हणून त्याच्याकरता ही दळून घेतली आहे. संगीता ताई, आता पुढे काय काय करायचं सांगा ना मला.
आता ह्याच्यात थोडं मीठ.
अंदाजे 1 चमचा असेल का अर्धा पाऊण चमचा?
नाही, हा एक चमचा.
1 चमचा मीठ असेल.
छोटे चमचेनी अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे तिखट.
हां, बरं. अच्छा, जसं आपल्याला तिखट हवं असेल तसं त्या पद्धतीने कमी जास्त आपण तिखटाचं प्रमाण करू शकतो.
तीळ.
बरं, तीळसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे नाही का?
हो.
पण तीळ जे असले भरपूर की आपल्या चकली छान खुसखुशीत लागते.
आणि थोडासा ओवा.
हे काय आता ओवा का?
हां.
अच्छा, आता या पिठामध्ये आपण हळद, तिखट, मीठ, ओवा आणि तीळ घातलं आहे, हो की नाही?
हो.
आणि धने जिरे आपण दळतानाच घातले, त्यामुळे काही प्रश्न येणार नाही. आता हे आपण भिजवायला घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मोहन घालावं लागेल ना?
हां, मोहन टाकायचं आहे, गरम तेलाचं मोहन.
बरं, म्हणजे 2 बाऊल आपण ह्याला अंदाजे पाव वाटी अगदी गरम तेल घातलं नाही का?
हो.
अगदी गरम तेलाचं मोहन घातलं. आता आपण पाणी घालून ते भिजवून घेणार आहोत. पाणी गरम आवश्यक आहे?
नाही नाही, गार पाणी चालेल.
नाही ना? आता आपण जे आत्ता प्रमाण घेतलं ना संगीताताई, ते अंदाजे 1 किलो होईल नाही का भाजणी त्याच्यामध्ये?
हो. हो हो.
अंदाजे तर होईल माझ्या मताप्रमाणे.
हो, 1 किलो.
म्हणजे समजा आपल्याला 1 किलो भाजणीच्या चकल्या करायच्या असतील तर 1 वाटी आपल्याला तेल घालावं लागेल. अंदाजे वाटीत जर म्हटलं तर हे 4 वाटे आपलं पीठ होतं बरं का. आता लागली मी चकल्या करायला घेतल्या तर चालतील?
नाही, थोडंसं मुरू द्यावं लागेल.
अच्छा, म्हणजे अर्धा तास तरी आपल्याला याला थांबावं लागेल.
अर्धा तास नाही तरी 15-20 मिनटं तरी पाहिजे.
अच्छा अच्छा, म्हणजे ते सगळं एकत्र होईल आणि ते छान एकजीव होईल आणि मग आपण चकल्या करायला घेता येईल.
हां. हो.
आपण हे चकलीचं आपलं पीठ भिजवून झालं आहे. अंदाजे आपण असं घट्ट भिजवलं आहे बरं का, फार सैल पण नाही आहे आणि अगदी घट्ट असं पण नाही आहे. हे छान भिजवून झालं आहे. आता हे आपण एका दुसऱ्या भांड्यात ठेवून एक 10-15 मिनटं त्याला रेस्ट देऊयात, म्हणजे ठेवून देऊयात मुरायला, आणि तोपर्यंत आपण तेल तापवायला घेऊयात. झाऱ्याला आपण छान तेलामध्ये बुडवून घेतलेलं आहे, पूर्ण तेल निथळून घेतलं आहे आणि त्याच्यावर आता आपण चकली घालतो. त्याच्यामुळे काय होईल की सगळ्या चकल्यांचा आकार हा आपला एकदम सारखा आणि छान होणार आहे. आता ही चकली आपण छान तळून घेऊयात बरं का. अच्छा, म्हणजे झाऱ्यावर घातल्यामुळे चकली एकदम सारख्या आकाराची होते. ज्यावेळेला आपण चकली तळायला घेतो त्यावेळेला पहिल्यांदा तेल गरम असायला पाहिजे. मग त्याचे बुडबुडे कमी झाल्यावर तो गॅस आपण लहान करायचा, म्हणजे मध्यम करायचा आणि मग चकली तळून घ्यायची. आणि जोपर्यंत चकली आपली छान तळल्यासारखी वाटत नाही तोपर्यंत तिला अजिबात हात लावायचा नाही बरं का, नाहीतर आपली चकली तुटण्याची शक्यता असते. मग दोन्ही बाजूनी आपण चकल्या चांगल्या खरपूस तळून घ्यायच्या आणि मग तेल निथळून बाहेर काढायच्या. आता अशा आपण सगळ्या चकल्या तळून घेऊयात. अशा आपल्या मस्त खुसखुशीत खमंग दिवाळीकरता खास चकल्या तयार आहेत. संगीताताई, अतिशय उत्तम आणि छान चकल्या झाल्यात. इतक्या मस्त चकल्या झाल्यात की असं वाटतं आधी पहिल्यांदा घरचं पांढरं लोणी घ्यावं, चकली घ्यावी किंवा दह्याची वाटी आणि आपल्या चकल्या खायला सुरुवात कराव्या. संगीताताई, खरंच खूप खूप धन्यवाद आमच्या सगळ्या व्ह्युअर्सना आणि सुगरणींना छान चकल्या तुम्ही दाखवल्याबद्दल.
तुम्ही मला इथे बोलवलं त्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे तुमची.
आहे की नाही मैत्रिणींनो? इतक्या छान, सोप्या, झटपट भाजणी होणाऱ्या, रुचकर आणि पौष्टिकसुद्धा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही या नक्की करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि पुढचे 31 तारखेपर्यंत रोज आपल्याला एक एक छान छान दिवाळीचे पदार्थ आणि मेनू बघायचे, ते बघायला विसरू नका. धन्यवाद.